प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था, सांगली संचलित प्रगती विद्यामंदिर, बेवनूर येथे 14 नोव्हेंबर 2025 शुक्रवार रोजी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती व बालदिन अत्यंत उत्साहात आणि अभिमानपूर्व वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षपद विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गोपाल कांबळे सर यांनी भूषवले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला त्यांच्या हस्ते नेहरूंच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर पंडित नेहरू यांच्या जीवन कार्यावर विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी मार्गदर्शनपर विचार मांडले. सहशिक्षक श्री आबासाहेब वनमाने सर यांनी आपल्या प्रभावी भाषणातून नेहरूजींचे जीवनचरित्र, मुलांवर असलेले त्यांचे अपार प्रेम आणि राष्ट्रनिर्मितीतील त्यांचा मोलाचा सहभाग याचे सुस्पष्ट व प्रेरणादायी विवेचन केले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना मुख्याध्यापक श्री कांबळे सर यांनी विद्यार्थ्यांना स्वप्न, शिस्त आणि शिक्षणाच्या मूल्यांची जाणीव करून देत प्रेरणादायी संदेश दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन सौ मीनाक्षी गायकवाड मॅडम यांनी उत्तम संयोजनात केले. शेवटी ज्येष्ठ शिक्षक श्री तानाजी शिंदे सर यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाला विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींची उपस्थिती लाभली. बालदिनाचा आनंद, नेहरूंच्या स्मृतीची प्रेरणा आणि विद्यार्थ्यांचा उत्साह यामुळे विद्यालय परिसरात उत्साहाचे व सौहार्दाचे वातावरण निर्माण झाले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.